नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, दुपारी कामावरून घरी येत होतो आणि येता येता माझं लक्ष गेलं आमच्या हायस्कूलमध्ये. तर त्या ठिकाणी दहीहंडी बांधताना शिक्षक वर्ग दिसले. तर मंडळी, मालगुंड शिक्षण संस्था, बळीराम परकर विद्यालय आणि भाई मयेकर ज्युनियर कॉलेज यांच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये शैक्षणिक उपक्रम असतील किंवा क्रीडा महोत्सव असेल किंवा शाळा व कॉलेज याच्या संदर्भातले उपक्रम असतील. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असे उपक्रम आमच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून राबवले जातात. असाच एक उपक्रम म्हणजे आणि नव्याने सुरू करण्यात आलेला हा उपक्रम मला देखील पाहायला मिळाला, म्हणून कामावरून घरी आलो आणि पुन्हा एकदा फ्रेश होऊन थेट पोचलो आपल्या हायस्कूलमध्ये. तो उपक्रम म्हणजे मित्रांनो दहीहंडी. तर आज कृष्ण जन्माष्टमी आणि त्याच निमित्ताने आज शाळेत दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, शाळेतील मुलांना दहीहंडीचा आनंद घेता यावा हा त्यामागचा हेतू असावा असं मला वाटतंय आणि सुंदर असा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. तर तोच हा दहीहंडीचा कार्यक्रम तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर आवडला तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, पाहूया बळीराम परकर विद्यालय आणि भाई मयेकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी साजरी केलेली दहीहंडी. तर मंडळी, आपण आलोय शाळेत आणि इकडे बघता एकच वादा ओजस दादा. तर ओजस घेऊन आलाय श्रीकृष्णाला. सुंदर असा श्रीकृष्ण इथे तयार केला गेलाय. आणि इकडे तुम्ही बघताय डेगवरती गाणी लावण्यात आलेली आहे दहीहंडीची आणि सर्वजण इथे दहीहंडीचा आनंद घेत आहेत. मुलं बघा, बाकीची मुलं ही दहीहंडी बघतायत आणि बरेच जण इथे मनमुराद आनंद घेत आहेत नाचण्याचा आणि शिक्षक वृंद देखील त्यांना प्रोत्साहित करतायत. तर मित्रांनो, हे सुंदर असा उपक्रम आमच्या बळीराम परकर विद्यालय आणि भाई मयेकर ज्युनियर कॉलेज यांच्या माध्यमातून हा पहिल्यांदाच राबवला जातोय. मित्रांनो, खरोखर आनंदाची एक गोष्ट आहे की मुलांसाठी इथे एक दहीहंडी बांधली गेले आणि त्याचा आनंद ही मुलं घेताना दिसत आहेत. तर मंडळी, मी पण आलोय शाळेमध्ये आणि म्हटलं चला दहीहंडीचं बघूया. खरं तर मला जायचं होतं एका कामासाठी बँकेत, पण काम ठेवलं आहे बाजूला आणि आलोय दहीहंडी बघायला, कारण असा क्षण बघायला परत भेटणार नाही. तर मंडळी, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे बाकीची मुलं बघा लांबून लांबून बघतायत, पण ज्यांना खरोखर दहीहंडीचा आनंद घ्यायचा आहे ती मात्र मुलं त्या पाण्यामध्ये चिखलामध्ये मनमुराद आनंद साजरा करतात. इकडे तुम्ही जल्लोष पाहू शकता सर्व विद्यार्थ्यांचा, त्यानंतर विद्यार्थिनींचा देखील जल्लोष चाललेला आहे. तर बघूया आपण इकडे कशा पद्धतीने थर लावले जातील, कशी हंडी फोडली जाईल, ही संपूर्ण मजा मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओतून मी अमोल कोकणवारीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, आपण दहीहंडी बघतोय आणि या ठिकाणी संस्थाचालक संदीपदादा कदम हे देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर ते आमचे मित्र पत्रकार खानविलकर हे देखील इथे व्हिडिओ शूटिंगचं काम करतायत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने पाईपच्या साहाय्याने इथे सर्वांना भिजवलं जात आहे. सर्वजण त्या पाण्यामध्ये आंघोळ करतायत, भिजतायत आणि त्याचबरोबर ती इथे पावसाचं देखील आगमन होतं आहे आणि सर्वजणच या दहीहंडीचा आनंद घेताना दिसत आहेत. तर मंडळी, या ठिकाणी दोन हंड्या बांधण्यात आल्या होत्या. म्हणजे पहिली हंडी मुलींसाठी, मुलींनी दहीहंडी फोडले आणि त्यानंतर आता दुसरी दहीहंडी बांधली जाते. आणि या ठिकाणी मोडक सर आपले दहीहंडी बांधतायत, तुम्ही पाहू शकता. आणि दहीहंडी वरती घेतली गेली आहे. आता बघूया मुलं कशा पद्धतीने थर लावण्याचा प्रयत्न करतील. इथे प्रयत्न चालवला जातोय, पाहूया किती थर रचले जातात या मुलांच्या माध्यमातून. आपण पाहतोय एक थर लागला, त्यानंतर दुसरा आणि आता तिसऱ्या थराचा प्रयत्न केला जातोय. बघूया किती थराची सलामी शाळेतील मुलं इथे देत आहेत. आणि इथे इशारा दिला जातोय 5 थरांचा. बघूया 5 थर यशस्वीपणे इथे रचले जातील का, तर पाहूया मित्र.
तर अतिशय सुंदररित्या इथे पाच थराची यशस्वी सलामी दिलेली आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये चांगल्या पद्धतीने पाच थर या मुलांनी लावलेत आणि आता पुन्हा दुसरा ग्रुप या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थर रचण्याचा प्रयत्न चालला आहे. तर मित्रांनो, आणि इथे चार थरांची सलामी, यशस्वी सलामी दिली गेली. तर मंडळी, आमच्या मालगुंडच्या हायस्कूलमध्ये बळीराम प्रखर विद्यालय आणि भाई मयेकर ज्युनियर कॉलेज मालगुंड यांच्या अंतर्गत या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होता आणि हा कार्यक्रम सर्व शिक्षक वृंद, त्यानंतर विद्यार्थी मित्र यांच्या संयोजनातून आयोजित केला होता. आणि मित्रांनो, पहिलंच वर्ष आणि पहिलाच उपक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण आम्ही शाळेत असताना अशा प्रकारची दहीहंडी कधीच झाली नव्हती. ती दहीहंडी या मुलांना अनुभवायला मिळाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे मी गेल्यानंतर मुलांनी पहिल्याच प्रयत्नात पाच थर लावले. अतिशय कडक असे पाच थर त्या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि दुसरी गोष्ट सांगायला आवडेल तुम्हाला की सुंदर नियोजन, सुंदर आयोजन शाळेच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आणखीन एक मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, व्हिडिओमध्ये तुम्हाला ओरिजिनल जो साऊंड आहे तो ऐकायला मिळाला नसेल, कारण त्या ठिकाणी गाणी लावलेली होती आणि गाण्यांचा इफेक्ट व्हिडिओमध्ये पडला तर त्याला कॉपीराईट येतं आणि यूट्यूबचा हा नियम आहे. त्याच्यामुळे मी संपूर्ण आवाज म्यूट केला आहे आणि जे यूट्यूबचं म्युझिक आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळालं असेल तर माफ करा त्याबद्दल. तर असा हा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या शाळेच्या आठवणी जर जाग्या झाल्या असतील, शाळा बघून तुम्हाला काय वाटलं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, भेटू पुन्हा पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.